सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी वांबोरी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4330 रुपये, तर सर्वसाधारण दर 4315 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4466 रुपये, तर सर्वसाधारण दर 4401 रुपया. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4510 रुपये, तर सर्वसाधारण दर 4390 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4371 रुपये, जास्तीत जास्त दर 4462 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.